आपल्या सगळ्यांना माहीत आहे की एक दहा दिवसापूर्वी के सी आर माझ्या घरी आल्यानंतर त्यांनी विनंती केली होती की आपण B R S party join करावं. त्या माध्यमातून विचार करून मी, गोपसाहेब असतील आणि माझे सहकारी संतोष भोसले, आंबेवाले, राजेश्री चव्हाण, त्याचप्रमाणे जयंत होले पाटील, या सगळ्या आमच्या मित्रमंडळी आता आम्ही हैदराबादला निघालो आहे तिथं प्रवेश करण्यासाठी. त्याच्या मागचा हेतू आपल्या सगळ्यांना मी राजीनामा देतानाच सांगितलं आहे की ज्या पद्धतीनं मा माझ्या पक्षात किंवा मा आमच्या सोलापूर असंख्य लोकांवर विकासाचा मुद्दा रखडला गेलेला आहे, ते कुठंतरी आपण नव्याने सुरुवात करण्यासाठी ही संधी मला मिळाली असं मी समजतो. आणि के सी आर मान्य के सी आर असतील, हरीशराव असतील, यांच्या माध्यमातून आता सोलापूरचा विकास साधण्यासाठी आम्ही ध्येय हातात घेऊन निघालो आहेत. आज कमीत कमी आज पाचशे लोकांची ताफा आणि शंभर गाड्या आम्ही घेऊन त्या दिशेने निघालो. मी त्यांना म्हटलं होतो, कधी जेव्हा आम्ही प्र प्रवेश करेन तेव्हा तुम्ही पाचशे सहाशे गाड्या मी सोला तुम्ही सोलापूरला घेऊन आला होतं. मी मिनिमम माझ्या ताकदीनुसार किंवा गोपसाहेबांच्या ताकदीनुसार आम्ही शंभर गाड्या घेऊन निघायचं मानस केलं आणि आज ते पूर्ण होताना मला आनंद वाटतो.
पक्षप्रवेश कधी आहे, वेळ काय आणि कुठं होणार आहे?
पक्षप्रवेश बी आर एस भवनमध्ये जुबली हिल्सला होणार आहे. दोनच्या दोन ते चारच्या दरम्यान ही पक्षप्रवेश असणार आहे. त्याच्यानंतर सगळ्यांची घेटी भेटीगाठी आणि सगळ्यांची ओळख या माध्यमातून सोलापुरात आता सगळ्यांनी मिळून काम करायचं आहे या उद्देशाने आम्ही सगळे चाललो. आज बघितलं तर सगळ्या समावेशक सगळ्या समाजाचे लोक असतील, या सगळ्यांनी आपल्या अ, पुढच्या वाटचालीसाठी मला शुभेच्छा बी देत आहेत आणि सोलापूरच्या या पूर्ण वाटचालीसाठी सगळ्यांना आम्ही विनंती केली आमच्याबरोबर येण्याचं, तेही सगळे येत आहेत.
भाजपच्या न- ते दिसत नाहीये, काय त्यांचं काय अजून निर्णय झालेला नाही.
नाही, माझ्याबरोबर तर सगळेच आहेत, जे राजीनामा दिला ते सगळेच आहेत.
सुरेश पाटील दिसत नाही, त्यांचं काय?
सुरेश पाटील असेल, जगू नामदेव,
सुरेश पाटील सुरेश पाटलांचा विषय तो वेगळा आहे. सुरेश पाटील ते म्हटले की विचार करून येत आहेत, मग आता भविष्यात ही इन्कमिंग चालू राहणार आहे, त्यामुळं मला कुठल्या गोष्टीचं शंका नाही, कोण येणार कोण नाही या गोष्टीचा मी विचार करत नाही. आता लढा चालू केला आहे आणि लढा करणार, ज्या वल्याळ साहेबांचा आशीर्वाद घेऊन मी पुढे निघालो आहे. आता ही लढा संघर्ष हे दोन्ही चालूच राहणार आहे आणि भविष्यात आपल्याला हे चेंज दिसेल. ज्या अस्मितेसाठी आम्ही सगळे वर्षानुवर्ष लढलो, तडा गेल्यामुळे हा निर्णय घ्यायची वेळ आली मला.
हरीश राव जे फायनान्स मिनिस्टर ते ते अगोदर घरी आले होते तेव्हा तुम्ही आपला निर्णय सांगितला नाही, पण जेव्हा के सी आर स्वतःहून आले होते त्यानंतर तुम्ही निर्णय बदलला.
होय ना, मी म्हणतोय ना, जेव्हा के हरीशराव माझ्याकडे आले होते, हरीशरावांशी बोलणं झाल्यानंतर त्यांनी विनंती केल्यानंतर त्यांना मी नाही असंच सांगितलं होतं, पण त्यांनी के सी आरना घरी घेऊन आल्यानंतर या सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि सोलापूरच्या विकासासाठी तुझं काय योगदान असेल किंवा सोलापूरच्या जनतेचं काय म्हणणं आहे हे सगळं प्रश्न मांडल्यानंतर आम्ही सगळ्यांनी विनंती केली, त्यांनी विनंती केलं की अशी परिस्थिती जर सोलापुरात आठ आठ दिवसाला पाणी येत असेल किंवा शेतकऱ्यांच्या समस्या असतील, या सगळ्या गोष्टी सोलापूरच्या विकासासाठीचे कम्पेअर टू हैदराबादला किंवा तेलंगणाला जे आहे ते आपल्यात फार कमी आहे. हे सगळं करण्यासाठी आपण बघतो एकाकडे वाटचाल हैदराबादची किंवा तेलंगणाचं ज्या पद्धतीने आहे त्या सगळ्या आता सोलापुरात मूलभूत सुविधा मिळण्यासाठी आमचा प्रयत्न असेल.
पक्षाकडून काय थांबवण्याचा प्रयत्न झाला नाही तुम्हाला?
मला सगळ्यांना पत्र म्हणजे सांगायचं आहे की पक्षाने सगळी विनंती केली, माझे स बावनकुळे साहेबांचा फोन असेल किंवा मुरलीधर मोहोळ, मकरंद देशपांडे या सगळ्यांनी विनंती केली. मी त्यांना विनंती केली, सांगितलं मी विचार करतो, पण मी पक्ष नेतृत्वाला वारंवार सांगतोय जे सोलापूरमध्ये ज्या पद्धतीचं राजकारण चालू आहे आणि स्थानिक हुकुम हुकुमशाहीला कंटाळून मी चाललो आहे आणि मी त्यांना सगळ्यांना शब्द दिला आहे, मी बोललो आहे की जेव्हा तुम्ही हे बदल करसाल मी नक्की तेव्हा भाजपचा विचार करेन.